हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swamisamarth. तर व्हिडिओला झालेली आहे सुरुवात. तर या अगोदरचा पार्ट तुम्ही या आधीच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहिला असेल. आणि तर या ठिकाणी मी Kitchen ओट्यावर चढून काय करत आहे <laughs> तर मी सगळ्या याची क्लिनिंग करत आहे. म्हणजे किचनचे जे टाईल्स वगैरे आहेत ते सगळं मी आज पुसून वगैरे घेणार आहे. हे साईडचे शेल्फ आहेत ते सुद्धा छान असे पुसून घेणार आहे. तर काय झालं ना, मी हे सगळं साफ करून असंच ठेवणार होते आणि दुसऱ्या दिवशी सगळं सामान वगैरे लावणार होते, पण एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे मला सगळं घाईघाई हे आत्ता लगेचच करावं लागतंय. तर तो प्रॉब्लेम काय आहे तर तो मी व्हिडिओच्या शेवटी शेवटी सांगेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या ठिकाणी मी हे सगळं व्यवस्थित शेल्फ वगैरे घासून घेतलेले आहे आणि जो खालचा भाग आहे तो सुद्धा छान टाईल्स वगैरे तर ते पण छान घासून घेतलेलं आहे. घासून झालं का लगेचच ओल्या कपड्याने छान असं पुसून पण घेतलं आहे, म्हणजे ते लवकर सुकेल आणि त्यातलं काही जे घाण डर्ट वगैरे आहे ते पण निघून जाईल. तर आधी मी काय केलं होतं, पिल्लूला खाली पाठवलं होतं त्याच्या काकांजवळ आणि मग मी हे करायला घेतलं, कारण तो करून देत नाही असं मला कामं, म्हणजे स्वतः पण लगेचच म्हणतो मला पण चढायचं आहे वरती वगैरे, म्हणून मग त्याला खाली देवांशबरोबर आणि त्यांच्याबरोबर खेळायला पाठवलं. सगळे मुलं खेळत होते तोपर्यंत मी म्हटलं आपलं काम आपण पटकन करून घ्यावं, कारण मला खूप जास्त घाई होती, कारण भरपूर असा राडा घरात पडलेला होता आणि सगळं व्यवस्थित क्लीन करणं, आजच्या आज क्लीन करणं गरजेचंच होतं. त्यामुळे मग हे पटपट मी क्लीन करून घेत आहे. तर या ठिकाणी हे छान आता क्लीन झालेलं आहे, टाईल्स वगैरे शेल्फ ते सगळं. आणि त्यानंतर मी आता जे वरच्या टाईल्स आणि खिडकीचा जो भाग आहे तो सुद्धा मी छान असा क्लीन करून घेत आहे, म्हणजे पुसून घेत आहे. आणि ज्या ती ह्या ठिकाणी आहे कोपऱ्यात, तर त्या ठिकाणी थोडंसं असं मातीचे डाग पडले होते, कारण का तिथं मी हे ठेवत असते पाणी, मातीचे म्हणजे क्षार जे जमा होतात ते तशा टाईपमध्ये थोडं झालं होतं. तर तिथं मी मनी प्लांटचं जे हे आहे बॉटल, तर ती मी ठेवत असते, त्यामुळे तिथे थोडं झालं होतं. तर तिथंसुद्धा छान घासून घेतलं. आणि हा पोछा घेऊन आले मी साफ करण्यासाठी. आणि त्याचा जे पुढचे जे भाग आहे तो छान असा हे करून घेतला, ओला करून घेतला आणि त्याच्या साह्याने मी हे टाईल्स छान पुसून घेते. आणि मला इतकी मदत झाली ह्या पोछाची, म्हणजे दरवेळेस मी टाईल्सच्या बाबतीत मला खूप स्ट्रगल करावं लागतं, काही काही जुगाड करावा लागतो तेव्हा ते व्यवस्थित असं क्लीन करता येतं किंवा मग मला आहोंकडूनच करून घ्यावं लागतं. पण आता हा पोछा घेतल्यापासून इतकी छान अशी मदत झाली त्याची की कोणाला म्हणायची गरज नाही, मला हे करून द्या ते करून द्या, आपलं आपण करू शकतो. इतक्या सुंदर पद्धतीने सगळं छान असं पुसल्या जात होतं त्याच्या साह्याने. तर आता या ठिकाणी सगळ्या टाईल्स वरचा भाग सगळा पुसून झालेला आहे आणि आता मी आलेले आहे आपल्या फिल्टरकडे. फिल्टरला तर तसं महिन्यातून एकदा अशी छान डीप क्लिनिंग करतच असते मी, त्यामुळे त्याला जास्त काही अशी धूळ वगैरे नव्हती, तरी पण एक छान असा हात मारून घेतला म्हणजे परत परत त्याला धूळ बसणार नाही. आणि सगळंच क्लीन करतो तर त्या बिचाऱ्या फिल्टरला तरी का मागे ठेवायचं, म्हणून त्याला पण क्लीन करून घेतला. आणि इथं जे जे छोटे छोटे हुक आहेत त्याच्यामध्ये मध्ये सुद्धा छान असं क्लीन करून घेतलं आहे मी. पण इथं पाय सटकण्याची इतकी भीती वाटत होती कारण सगळं ओलं होतं. आणि आता मी खाली उतरलेली आहे आणि परत आता किचनचा जो काउंटर टॉप आहे म्हणजे एकदम जो वरचा भाग आहे तो आता मी साफ करून घेणार आहे. तर इथे ना दूध सांडलं होतं माझ्याकडून, त्याच्यामुळं ते साईडला जे व्हाईट व्हाईट दिसत आहे ते दूध आहे, पण मी त्याच्यावरती लिक्विड टाकलेलं आहे, तर मग मी त्याच्यावरून घासून घेते ते सगळं. तर हे आजच्या दिवसामध्ये म्हणजे रेग्युलर एवढं हे ओटा खराब होत नाही, पण आजच्या दिवसात इतका खराब झाला होता, म्हणजे सगळं काढघाल करून म्हणजे सगळ्या बरण्यांमधलं थोडं थोडं काही ना काही सांडलं होतं किंवा काय, तर बऱ्यापैकी आज ओटा बराच खराब झाला होता, कारण भांडे पण भरपूर घासल्या गेले ना आज. तर मग त्यामुळे ओट्याला छान तारेच्या घासण्याने रगडून घासलं, म्हणजे त्याच्यावरचे डाग. आणि माझ्या ओट्याची एक खासियत आहे की त्याच्यावर डाग दिसत नाहीत लांबून, ते जवळ गेल्याशिवाय दिसत नाहीत, त्याच्यामुळं ते एक प्लस पॉईंट आहे. म्हणजे जरी कधी चुकून वगैरे डाग कुठं राहिला तर तो दिसत नाही, तर त्याच्यामुळं. आणि ह्या ठिकाणी मी आता छान माझा ओठा पण घासून घेतलेला आहे. आणि ओटा घासून झाल्यानंतर त्याच्यावर भरपूर सारं असं पाणी घालते आणि मग ते वायपरने काढून घेते, म्हणजे त्याच्यावरचं जे सगळे लिक्विडचं फेस वगैरे आहे तर तो सुद्धा निघेल. आणि ओटा मोठा असल्यामुळे ना बरं पडतं ते पाणीच टाकलेलं, नाहीतर एक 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 म्हणजे थोडं थोडं पुसायला खूप वेळ लागतो. आणि तो फेस म्हणजे लिक्विड मी भरपूर प्रमाणात टाकलं होतं ना, तर तो फेस पण म्हणजे खूप झाला असता ते एक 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 कपड्याने पुसत गेले असते तर. त्यामुळे मग मी काय केलं, त्याच्यावरती असं पाणी टाकून दिलं आणि वायपरने ते सगळं पाणी काढून घेतलं घाण डायरेक्ट बेसिंकमध्ये. आणि मग त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं, म्हणजे एक हात मारून घेतला. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सगळं घाण पाणी काढून घेतलं आहे वायपरच्या साह्याने. आणि त्यानंतर एक स्वच्छ असा कपडा घेतलेला आहे आणि त्या कपड्याने पुसून घेते. कपडा पाण्यामध्ये पिळून घेतलेला होता आणि त्या कपड्याच्या साह्याने आता सगळा क्लीन ओटा क्लीन असा केलेला आहे. त्यानंतर मनी प्लांटचं पाणी चेंज केलं, त्यालासुद्धा त्याच्या जागेवरती फिक्स करून दिलं. ते मनी प्लांटना भरपूर असा वाढला आहे, त्याच्यामुळे तो असा खाली वगैरे झुकला तर त्याला गॅसची हाळ लागते, त्याच्यामुळे मग मी त्यालाच वरती हुक केलेला आहे आणि त्याच्यावरती ते अडकून दिलेलं आहे. आणि आता मी सुरू केलेलं आहे आपलं इकडच्या साईडचं क्लिनिंग, जे माठाच्या साईडचं फिल्टरच्या खालचं. तर सगळ्यात अगोदर तिथलं सगळं राडा म्हणजे जे जे काही तिकडच्या साईडला ठेवलेलं ते इकडं आणून ठेवलं आणि तिथं आता टाकून घेते लिक्विड. त्या बॅक साईडची टाईल्स वगैरे तिकडे एवढं काही घाण पण होत नाही, कारण यूज जास्त नसतो आणि तिथं सतत पाण्याचा भाग आहे, तर ते धुतल्या पण जातं सारखं सारखं, त्याच्यामुळं घाण नाही. आणि घाण तसं मी कुठंच होऊ देत नाही किचनमध्ये, तसं तर सगळीकडे स्वच्छ करतच असते. पण जेव्हा आपण स्वच्छ करायला घेतो ना एक एक वस्तू, तेव्हा जास्त Kitchen ओटा घाण होतं, कारण सगळं Kitchen ओट्यावरती स्वच्छ करतो, इकडे तिकडे डाग उडले जातात थोडंफार, त्यांचं पाणी वगैरे उडलं जातं, त्याच्यामुळं Kitchen ओटा म्हणजे जेव्हा बाकीची स्वच्छता करायला घेते तेव्हा Kitchen ओटा घाण होतो, त्याच्यामुळं मग Kitchen ओटा सगळ्यात शेवटीच मी साफ करत असते. आता ह्या साईडला पण लिक्विड टाकून छान तारीच्या घासणीने रगडून याला पण घासून घेतलेला आहे. अशी स्वच्छता माझी चालूच असते महिन्यातून एकदा, कधी कधी दोनदा पण होतं, कधी कधी 2 महिन्याला एकदा होती, कारण जसं जसं आपलं सिच्युएशन असेल तसं तसं मी करतच असते. पण जेव्हा जेव्हा मला वाटेल की आज करून घेऊयात तर तेव्हा तेव्हा करून घेत असते. तर झालेलं आहे इकडचं पण आता छान असं घासून, ते पण आता मी एकदम मागच्या इकडच्या साईडसारखंच मी पूर्ण पाणी वगैरे ओतून क्लीन करून घेणार आहे, कारण हे पाणी ओतलं ना तर तिला लवकर निघतं उलट, मला असं वाटतं पुसून घेण्यापेक्षा.
तर आता या साईडचं पण सगळं व्यवस्थित असं क्लीन करून झालेलं आहे आणि आता परत माठ जिथले तिथं मी ठेवला आहे आणि त्याला फिल्टरचा नळ चालू करून दिला आहे. माठ तोपर्यंत भरेल आणि रात्रीचा माठ भरला ना तर दिवसभर गार पाणी राहतं आणि तो कपडा लावला आहे ना त्याच्यामुळं तो खूप जास्त गार पाणी होतं आहे आता. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पूर्ण असं किचनचा ओटा, किचनचा वरचा भाग, टाईल्सचा भाग, हुकांचा तिथला भाग, सगळं सगळं असं छान असं क्लीन करून झालेलं आहे. आणि मनाला एक असं वेगळंच समाधान भेटतं असं स्वच्छ Kitchen पाहिल्यानंतर. आणि आता या ठिकाणी मी सगळे ते प्लास्टिकचे रॅक आहेत ते सुद्धा लावून घेते. दोन्ही रॅक छान असे व्यवस्थित असे ते लावून घेतले आणि त्यानंतर त्यांना आता वेळ आहे <laughs> त्यांना त्यांच्या जागेवर ठेवून देण्याची. तर या ठिकाणी ते दोन्ही रॅक आणि त्याच्या शेजारचं छोटं रॅक, त्याच्यानंतर कपचं स्टँड, त्याच्यानंतर जे आपलं स्पूनचं स्टँड आहे म्हणजे चमच्यांचं ते, आणि नंतर त्यामध्ये जे जे सामान आहे जिथले तिथं जसं जसं सुचल जसं जसं दिसल मी तसं तसं लावत गेलेली आहे. आणि त्यानंतर कपाचं स्टँड पण पूर्ण लावून घेतलं, चमच्यांचं स्टँड लावलं. त्यानंतर साईडचे हे ब्लॅक कलरचे चमचे, ग्रीन कलरचे सगळे चमचे वगैरे जे आहे, त्यानंतर दोन्ही स्टँडचे छोटे छोटे, आणि त्यानंतर वरचं लगेचच काचेचं पण लावून घेते, वाट्या वगैरे, ग्लास, कप, मग. आणि जसं जसं सुचल तसं तसं आत्ता लावून दिलेलं आहे. हे काही परमनंट नाही, अजून याच्यात बरेचसे चेंजेस होणार आहेत. काही प्रोडक्ट्स मी ऑनलाईन मागवलेले आहेत, ते पण मला ते इथे अरेंज करायचे आहेत व्यवस्थित. हे सगळं एवढं घाईघाई अरेंज करण्याचं कारण एकच की आहोंना जायचं आहे ट्रिपला त्यांच्या फ्रेंड्ससोबत आणि मग ते मला आणि पिल्लूला सोडणार आहेत पुण्याला. तर मग हे सगळा राडा काढून तर ठेवला होता, पुण्याला जायचं मग कसं करणार, म्हणून सगळं अरेंज करून घेतलं आणि आता बाकीचं जग सगळं तिथून आल्यानंतर करीन. तर तसं तुमच्यासोबत सगळे अपडेट शेअर करतच राहील. आहोंचं ती ट्रिपला जायचं अचानक ठरलं, त्याच्यामुळे माझे सगळे प्लॅन्स फेल झालेले आहेत. जे जसं जसं मी म्हटलं होतं एक एक करून बरोबर गुढीपाडव्यापर्यंत मी सगळं घर क्लीन करणार होते, पण आता सगळं प्लॅनमध्ये चेंजेस आलेले आहेत. तर असो, त्यांचं पण जाणं गरजेचंच होतं. मग पण मी करल माझं काय, मी घरीच असते. गुढीपाडव्याला वरचं तर सगळं क्लीन झालंच आहे आणि गुढीपाडव्याच्या आधी तर मी येणारच आहे इकडे. तसे तुम्हाला तर डेली व्लॉग येतच राहतील माझे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swamisamarth. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.